महादेव दादा दबडे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव, लाडू व वही तुला गरजू विद्यार्थ्यांना वाटप. राष्ट्रवादी काँग्रेसचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त राजकीय व सामाजिक व औद्योगिक क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच ग्रामीण व शहरी भागातील आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. शेकडो कार्यकर्ते व नागरिकांनी त्यांच्या मिरज येथील संपर्क कार्यालयात भेट देत शुभेच्छा दिल्या. अनेकांनी दूरध्वनी व सोशल मीडियाच्या माध्यमातूनही शुभेच्छा पाठवल्या. तसेच शहर व परिसरात दबडे समर्थकांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छांचे फलक मोठ्या प्रमाणात लावण्यात आले होते. जत येथील तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते सुभाष नगर येथे महादेवदादा दबडे यांची लाडू तुला करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष व विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी, शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत वही तुला कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात गरजू विद्यार्थ्यांना वही व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला पक्षाचे शहर जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, आकाश माने, शंकर बापू गायकवाड, देवजी साळुंके, हर्षल सावंत, राधिकाताई हारगे, वंदना चंदन शिवे, जुबेदा मुजावर, नीता आवटी, बोलवाड सरपंच सौ निगार शेख, टाकळी सरपंच सौ हिना नदाफ, बामणी सरपंच विठ्ठल मलमे, मालगाव उपसरपंच तुषार खांडेकर, बोलवाड उपसरपंच सचिन कांबळे, बामणी उपसरपंच सागर कोळप, टाकळीचे माजी उपसरपंच सुलेमान मुजावर, बोलवाडचे माजी सरपंच पिंटू नाईक, तसेच मनोज नांद्रेकर, मनसूर नदाफ, रावसाहेब लोखंडे, रवी मोहिते, निपू भैया परदेशी आदींसह पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते महादेवदादा दबडे यांचा त्यांच्या पत्नीसह सत्कार करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने कोणतेही भव्य समारंभ न करता सामाजिक उपक्रम राबवल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी दबडे यांचे विशेष कौतुक केले. महादेवदादा दबडे हे सामाजिक भान ठेवत राजकारण करणारे व्यक्तिमत्व असून त्यांच्या पुढील वाटचालीतही त्यांनी लोकहिताची अशीच कामे करावी अशी सदिच्छा मान्यवरांनी मान्यवरांनी व्यक्त केल्या.
आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष, एक तळमळीचे हरवणारी कार्यकर्ते आदरणीय महादेवदादा दबडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा द्यायसाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत. आमच्या पक्षाचे सर्व जिल्ह्यातले, तालुक्यातले सर्व पदाधिकारी आणि जे महादेवदादांचं जे कार्यक्षेत्र आहे, मिरज पूर्व भाग वगैरे, सुभाषनगरपासून ते पार टाकळी, बोलवाड, मलेवाडी, अरब, बेडग, सर्व सर्व भागातील सर्व कार्यकर्ते आज आपण जमलेले इथं पाहत आहोत. फार मोठ्या उत्साहात त्यांनी महादेवदादांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. समाजाच्या प्रत्येक घटकाला काही ना काही शासनाच्या योजना असतील किंवा इतर माध्यमातून त्यांना फायदा मिळवून देण्याचं, त्यांच्या घरापर्यंत त्या योजना पोहोचवण्याचं काम महादेवदादा फार चिकाटीनं करतात. फक्त वाढदिवस आहे म्हणून नव्हे, तर या वर्षभराच्या काळात मी स्वतः त्यांच्या तीन कॅम्पला उपस्थिती लावलेली आहे. रोजगारांसाठी म्हणून ते कॅम्प लावतात, तिथं अनेक कंपन्यांना इन्व्हाइट करतात, अनेक बेरोजगारांना त्या ठिकाणी बोलवून त्यांनी त्या माध्यमातून अनेक बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्याचं महत्त्वपूर्ण काम केलं. कौशल्य विकासमध्ये सुद्धा अनेक, मला वाटतं माझ्या समोरच एक नव्वद जणांची यादी होती की कौशल्य विकासमध्ये महादेवदादांनी त्यांना त्या ठिकाणी अकोमोडेट करायला लावलं. आज तरुणांच्यातली बेकारीचा विषय त्यांनी फार मोठ्या प्रकर्षाने हातात घेतला आणि ते त्यासाठी प्रयत्नशील आहेत. असेच इतर घटकांच्या बाबतीत आता कालच मला वाटतं काल काल त्यांनी संजय गांधी निराधार योजनेसाठी म्हणून कॅम्प लावला. जे वंचित आहेत या योजनेपासून, पात्र आहेत पण वंचित आहेत, अशा सर्वांना किंवा पात्र व्हायसाठी काही अडचणी आहेत त्यांच्या अडचणी दूर करून त्यांना सुद्धा तो लाभ मिळवून देण्याचं काम ते करतायत. शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा विद्यार्थ्यांना सातत्याने मदत करण्याची त्यांची भूमिका असते. वही वाटपाचा कार्यक्रम सुद्धा त्यांनी उद्या वगैरे ठेवलेला आहे. तर सांगायचं तात्पर्य हे आहे की समाजातल्या प्रत्येक घटकावर त्यांचं लक्ष असतं. प्रत्येक घटकाला त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांचा अधिकार, हक्क, हिस्सा त्यांना मिळवून देण्यासाठी म्हणून ते प्रयत्नशील असणारे एक क्रियाशील कार्यकर्ते आहेत. पक्षाला अभिमान आहे की असा एक चांगला कार्यकर्ता आमच्या मिरज विधानसभा मतदारसंघाची धुरा सांभाळतोय. त्यामुळं अशा कार्यकर्त्याला निश्चितपणानं आमच्या पक्षाच्या ध्येय धोरण आणि भूमिकेप्रमाणे असे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय दिला जातो. नजीकच्या काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या वेळेला आपण पाहाल की महादेवदादांच्यावर आमच्या पक्षानं न्यायाची भूमिका घेतलेली आहे आणि केलेला न्याय केलेला आहे. आता त्यांच्या पाठीमागं कार्यकर्त्यांचे एवढं एवढं मोठं बळ आहे की महादेवदादांना कुठल्याही निवडणुका किंवा कुठलेही मिशन त्यांच्यासाठी अवघड नाही आहे. त्यामुळे त्यांच्या सर्व सहकार्यांना, महादेवदादांना या निमित्तानं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. परमेश्वर त्यांना दीर्घायुष्य, आरोग्यदायी जीवन देवो, सुख समृद्धी भरभराट देवो आणि सर्वसामान्यांना मदत करण्याची ताकद पुरेपूर त्यांना देवो, एवढ्या माझ्या या निमित्तानं त्यांना शुभेच्छा.